चाललेगा.
कुठे हो नाना?
राम राम मंडळी, जय जय खानदेश. गावमा तुमले कोणी किंमत देत नाही होणार. बाई ना निसता बापना जीवर तुकडा खास साला रिकामा फिरस गावमा आता तता कोणीच किंमत देत नाही होणार. तर गावमा एक व्यक्तीले किंमत रास, तो म्हणजे वायरमन. तर जागा निघेल शे महावितरण कंपनी यनमा सहा हजार जागासनी मेगा भरती निघेल शे. काल दिसपासून फॉर्म चाला टाकानं चालू होई जाईल शे. तर ज्या पण भाऊसले लोके किंमत देत नाही होणार, तर गावमा तीन चार लोकेसनी किंमत राहत. पोलीस पाटील जाया, सरपंच जाया, तलाठी जाया, ग्रामसेवक जाया आणि वायरमन. तर वायरमनले कसं, हो भाऊ म्हण बिल कमी कर देना, मग म्हण आकडा सापडी जायला शे, मग म्हण मोटरनं बिल इथलं ई जायला शे, मग थोडंसं कमी होई का, मग मीटर बसाडणं होतं, खंबा बसाडणं होता, असा गच्च प्रश्न विचारतस. तर असा भाऊ बहिणीसले एकदम गोल्डन चान्स आहे. ज्या पण भाऊनं वीज तंत्री आणि तारतंत्रीमा I T I होईल हुई, दहावी बारावी पास होतील किंवा B com B S C हाय होईल हुई किंवा इंजिनिअरिंग करेल हुई, असा भाऊसले एकदम गोल्डन चान्स आहे, पदवीधर होतील. तर महावितरण महाराष्ट्र.